ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स आता नुसतं एकटे ते फोटो बोलणार नाही तो कुत्रे सोडले अंग ज्याच्या सांगण्यावर तू बोलतो आहे तोही त्र्याऐंशी वर्षाचा म्हातारा कधी ना कधी मुख्यमंत्री होता गैरसमज पसरवणारा पसरवणारच फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह करून रडत बसण्यात अर्थ नाही फेक नॅरेटिव्ह करणारच त्यांना खोटं बोलायची सवय पडली आहे खोटं बोलणारच आता नुसतं एकटे ते खोटं बोलणार नाही ते तर तो कुत्रे सोडले अंगावर कुत्रे सोडले अंगावर एक श्याम मानवच्या रूपात सोडला की देवेंद्र फडणवीसाबद्दल वाईट वाईट बोल एक मनोज जरांगे सारखा सोडला माहित आहे ना मनोज जरांगी मनोज जरांगे सारखा सोडला की काही बोलू नको आता ते मनोज जरांगेला सांगा मनोज जरांगेला अरे बाबा आरक्षण आरक्षण करतो आतापर्यंत मराठा मुख्यमंत्री किती होते यशवंतराव चव्हाण होते शंकरराव चव्हाण होते वसंतदादा पाटील होते अशोक चव्हाण होते पृथ्वीराज चव्हाण होते आणि ज्याच्या सांगण्यावर तू बोलतो आहे तोही त्र्याऐंशी वर्षाचा म्हातारा कधी ना कधी कदि मुख्यमंत्री होता होता का नव्हता मग तेव्हा शालिनीताई पाटील मराठ्याचं आरक्षण मागत होती तेव्हा काय झालं शालिनीताई पाटलाच्या वेळेला मराठ्याला आरक्षण भेटलं नाही नरेंद्र पाटील आपल्यासोबत जे आहे त्यांचे वडील अण्णासाहेब पाटील ते तर डिप्रेशनमध्ये गेले त्यामुळं कारण की यांच्या या सगळ्या गोष्टीमुळं आणि शेवटी त्यांनी डोक्यामध्ये गोळी घालून शैगत पत्करलं पण हे मराठा मुख्यमंत्री असताना त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यावस वाटल नाही चौदा ते एकोणवीस मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण दिलं भाऊ होते अशोक गोळी होते आणि मराठ्यांना आरक्षण देताना सगळ्यांना सांगतो कारण आपल्या विदर्भामध्ये मराठी जास्तीत जास्त एक ते दोन टक्के आहे सगळे बाकीचे आहे ते कुंडी आहे तेली आहे माळी आहे लोहार आहे सुतार आहे कुंभार आहे बाकीचे सगळे दोनशे बावन जाती आहे पण देवेंद्र फडणवीसांनी एक चांगलं काम केलं ते तुम्ही लक्षात ठेवलंच पाहिजे की मराठ्यांनाही आरक्षण दिलं होतं आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला मोठ्याने सांगा धक्का लावला